आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात. आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक तीन नऊ शून्य दोन तीन.
जे शिंदेसाहेब मुख्य नेते यांच्या नेतृत्वाखाली आज या खोपोली, खालापूर आणि खालापूर शहर याच्या आढावा आणि मेळावा, कार्यकर्ता मेळावा आणि पक्ष भव्य पक्षप्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित आदरणीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब, आमदार महेंद्रशेठ थोरवे, संपर्क प्रमुख विजय पाटील, जिल्हा प्रमुख संतोष शेठ भोईर, सहस सहसंपर्क प्रमुख बुरके आप्पा, रायगड जिल्ह्याचे माजी उपाध्यक्ष भाई शिंदे, सर्वच व्यासपीठ आणि माझ्यासमोर असणारे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, ग्रामपंचायत प्रमुख, शहर प्रमुख, विभाग प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना, युवती सेना सर्वांचं मी मनापासून या या सभेमध्ये आपलं स्वागत करतो. सर्वच काही संजयदा बोललेलं आहे, परंतु खासदार साहेब आणि आमदार साहेब, आपण आपल्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना सुरुवातीला जेव्हा पक्ष विघटन झालं आणि आपण जेव्हा वेगळे झालो त्यानंतर जी काय लोकं बोलत होती, परंतु त्याचा वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आपण या व्यास या व्यासपीठावरून आपण सर्व पाहतात आणि त्याचीच पोचपावती म्हणून आपण दोन्ही शिलेदार आम्ही खासदार आणि आमदार या तालुक्याने या शहराने निवडून दिलेले आहेत. साहेब, विकास कामे म्हटल्यानंतर खालापूर ग्रामीणमध्ये खूप वाड्यापाड्या आहेत जिथे पिण्याची पाण्याची व्यवस्था सुलभ अशी नाही आहे. जलजीवन मिशन अंतर्गत केंद्राने जो काही निधी दिला होता, शासनाने जो काही निधी दिला होता, त्यामध्ये बहुतेक म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के ज्या योजना आहेत त्या फेल झालेल्या आहेत. त्याच्यावर सुद्धा आपण विचार करून एक चांगला स्रोत तयार करून आपण या प पिण्याच्या पाण्याची योजना कराव्यात. रस्ते काही ठिकाणी आहेत खेड्यापाड्यामध्ये. आमदार साहेबांनी करमेली, ठाकूरवाडी आणि बोरीमाळ, तुरमाळ, माडपवाडी इथे इतिहासापासून आजपर्यंत ते रस्तेच झाले नाही. त्या रस्त्याची मंजुरी आणि निधीसुद्धा उपलब्ध करून दिलेले आहेत. काही ठिकाणी काही दिवसांनी ते चालूसुद्धा होणार आहेत. परंतु जेव्हा आपण धरणाचे पाणी पुरवठा जे धरण धरण आहेत त्या धरणांना आपण मजबूती करण्यासाठी आणि खोली करण्यासाठी जर प निधी उपलब्ध करून दिलात तर या तालुक्यासाठी एक चांगला स्रोत तयार होईल आणि पिण्याच्या पाण्याच्या योजना ज्या जो काही निधी लागणार आहे त्यावर मूलभूत आपण लक्ष देणं गरजेचं आहे. दुसरं एक आपल्या खो खालापूरला एक चांगला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे.
मी खालापूर तालुक्याच्या वतीने आणि चावणी ग्रामपंचायतचे सरपंच त्यांच्या आणि त्यांनी ठरावसुद्धा घेतलेला आहे ग्रा ग्रामस्थांनी ग्रामसभेमध्ये की जेव्हा इतिहासामध्ये नोंद आहे आणि आपल्याला ती अभिमानाची गोष्ट आहे की जेव्हा कर्तलब खान जेव्हा म स्वराज्यावर चालून आला होता तेव्हा लोणावळ्याच्या कुरवंड्या घाटातून खाली उतरून ते छावणी म्हणजे आत्ताचा चावणी या परिसरामध्ये येऊन त्यांना महाराजांनी तीस हजार सैनिकांचा त्यांच्या म्हणजे विरोधकांच्या तीन हजार सैनिकांचा मोगलांचा आपल्या मा आपल्या मराठा सैनिकांनी एक हजार सैनिकांनी पराभूत करून तिथे इतिहास रचला गेला आणि तो समरभूमी या नावाने ती आपल्या इतिहासामध्ये नोंद आहे आणि आम्ही अभिमानाची गोष्ट आहे की ती आपल्या खालापूर तालुक्यामध्ये आहे. मी खालापूर तालुक्याच्या वतीने मागणी करतो की जेव्हा घाटातून जेव्हा कर्तलब खान आला आणि आम्ही त्यांना तीस हजार सै सैनिकांच्या त्यांना आम्ही आमच्या मराठा सैनिकांनी एक हजार सैनिकांनी हरवलं, हा इतिहास आहे. म्हणून तिथे जो काही ब्रिज आणि बोगदा आहे त्याला समरभूमी उंबरखिंड असा नाव द्यावा अशी खालापूर तालुक्याच्या वतीने मागणी करतो. मला बोलायची संधी दिली त्याबद्दल या व्यासपीठाचे सर्वांचे मी आभार मानतो. तसेच जे काही आज पक्षप्रवेश करणार आहेत त्यांचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला तुमचा मान सन्मान आम्ही कधीच खाली वागून मान कधी खाली वागून जाणार देणार नाही. तुमच्या साथीला साथ आम्ही देऊ, तुम्ही जेव्हा हाक माराल तेव्हा मला साथ देऊ, असेच तुम्हाला शुभेच्छा देतो. ज्या काही युवा सेनेच्या नियुक्त्या होणार आहेत.